सर्वांना रामराम. आमच्या या शेतामध्ये आपले सर्वांचे पाय लागले कोणत्या का निमित्तानं होईना, तसं आम्ही भेटतच असतो इकडं तिकडं, तर त्याबद्दल सर्वांचे आभार. आळशी शेतकऱ्यासाठी सुद्धा,
यो हे पॉईंट भारी.
अतिशय आळशी शेतकऱ्यासाठी सुद्धा हा मुद्दा अतिशय चांगला आहे.
नको जाऊ शेतात.
नको जाऊ शेतात.
फक्त बी तरी टाक.
हा, उलट जो आळशी त्यांना सरळ म्हणायचं की मी SRT प्रमाण करायला लागलो, तरी त्याचा काय म्हणता येईल, त्याचा धाक झाकून जातो.
आळशीपणा.
हा, पण या त्या आळशीपणामध्ये फायदा आहे. आता या आमच्या शेतात जर तुम्ही फिरून पाहिलं तर पाणी साचल्यामुळे ही जागा पडलेली आहे. त्याच्यामुळं थोडंसं ज्याला काय प्लांट पॉप्युलेशन आपण म्हणतो, झाडाची संख्या थोडी त्याच्यामुळं बऱ्याच ठिकाणी कमी झालेली आहे. म्हणजे अपेक्षित उत्पन्न जरी येणार नसलं तरी पलीकडच्या शेतामध्ये जवळजवळ 40,000 आमचं नुकसान झालं, खताचं, बियाचं आणि डबल पेरणीचं. ते या शेतामध्ये झालं नाही. म्हणजे आज जो माल होईल या शेतामध्ये मक्काचा, त्याच्यामध्ये 20,000 आपल्याला नफाच आहे. 20,000 त्याच्यामध्ये टाकायचे की आपल्याला एवढं शिल्लक राहिलं. ते SRT मध्ये फायदा आहे. पहिला मुद्दा, ती चिबडी जमीन आहे, बेडवर असल्यामुळं माल जात नाही. दुसरा मुद्दा, किती मोठा पाऊस पडला, आपल्याकडे एक पद्धत झाली, नांगरून काढतो आपण, रोटा मारतो, जमीन भुसभुशीत होऊन जाते. मोठा पाऊस पडला की सगळी माती तळ्यात वाहून जाते आणि पुन्हा तळ आटलं की आपण गाळा आणून शेतात टाकतो. म्हणजे असं उलटं चक्र आपलं चालू राहतं. तर तो एक फायदा आहे. आणि त्याच्याही पुढं जाऊन मी सर्वांच्या समोर आमच्या संतू भाऊला अशी एक विनंती करील की साहेबांनी जे सांगितलं, खैरे सरांनी, ज्याला त्यांचं सीताफळाचं उत्पन्न किंवा यांचं केसर आंब्याचं सरांचं उत्पन्न, तर तो जर प्रयोग आपल्याला राबवता आला या बेडमध्येच तर त्याचाही चांगला फायदा होईल. आणि आम्ही असा ठरवलेलं आहे की हा कार्यक्रम झाला म्हणूनच नाही, आता पुढच्या वेळेस आमचे कमीत कमी 3 तुकडे 3-3 एकराचे हे SRT खालीच आम्ही आणणार आहे. घरातल्या मंडळीच्या समाधानासाठी काही शेतं आम्ही SRT सध्या करणार नाही आणि हे बाकीचे SRT साठी आम्ही
दोन पार्ट्या घरात.
हा, आहेच ना.
मंत्री.
पार्टी म्हणून
प्रत्येक घरात राहते ते.
पार्ट्या म्हणून नाही, दोन विचाराचे लोक.
जुना विचार आणि नवा विचार.
प्रत्येक घरात.
त्यातल्या त्यात आमचा स्वभाव हा थोडासा अन्याय अत्याचाराला विरोध करणारा असल्यामुळं आता आमच्या भागामध्ये बरेच जण मला बोरशे गुरुजी म्हणूनच ओळखतात. मी जे जे सगळे किडे म्हणता येईल आपल्या समाजामध्ये जे असतात सर्वांच्यामध्ये, ते सगळे माझ्या डोक्यात आहेत. आणि तो उद्देश एकच आहे की समाज कल्याण.
आम्हाला काहीतरी मिळावं, आम्हाला पदं मिळावं, आम्ही कुठं जा, हा मुळीच उद्देश नसतो. फक्त यामध्ये परिवर्तन पाहिजे. मग ते शेती असो, शिक्षण असो, कोणत्याही क्षेत्रामध्ये परिवर्तन झालं पाहिजे. परिवर्तन म्हणजे माणसं बदलणं नाही, परिवर्तन म्हणजे विचार बदलणं. की त्या ठिकाणी विचार बदलले गेले पाहिजे. ह्या SRTमुळे विचार निश्चित बदलतील आणि विचार बदलून शेतकऱ्याचं कल्याण होईल. ही चांगली चळवळ आहे. शेतकऱ्यांनी शेतकऱ्यासाठी
शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांसाठी स्वयंप्रेरणेने चालवली शेती चळवळ.
हा, स्वयंप्रेरणेने चालवली शेती चळवळ ही चांगली चळवळ आहे. ही चळवळ आपण वाढवूया, आपण सर्वजण याचे सदस्य राहू. आणि याचा एक सांगत चालू, याच्यामध्ये फायदा एक आहे की काही जरी केलं तर शेतकऱ्याला चांगले दिवस येऊच दिले जात नाही. शेतकऱ्याला जर चांगले दिवस आणायचे असले तर शेतकरीच शेतकऱ्याला चांगले दिवस आणू शकतील. आणि आपले अनुभव असे येतात की एखादं जर चांगलं बियाणं माझ्या शेतात आलं तर माझी प्रवृत्ती 10 लोकांना सांगण्याची असली पाहिजे की जेणेकरून 10 लोकांना उत्पन्न वाढेल. मला जर काही फायदा झाला, आता ही चळवळ म्हणजे एकमेकाला सांगण्यासाठीच आहे. असे अनुभव येतात, एखाद्याच्या मिरचीवर भरपूर कोकडा पडतो आणि एखाद्याची मिरची चांगली असते, पण.